माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
ह्या वेळेस एक नव्हे तर दोन दोन PI साहेब आम्हाला ह्या लाभलेले आहेत. त्यांचं मार्गदर्शन, त्यांची साथ अत्यंत आम्हाला मोलाची ठरणार आहे.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ.
ह्या वर्षी आम्ही जे मागच्या वर्षी जे आमचे मरीमातेची यात्रा अत्यंत उत्साही आणि व्यवस्थितपणे पार पडली, त्याचप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा अगदी सूक्ष्मपणे आम्ही नियोजन केलेलं आहे. ह्या नियोजनामध्ये आम्हाला पोलीस प्रशासनाचा सुद्धा फार सिंहाचा वाटा आम्हाला मिळालेला आहे व जे आमचे स्वयंसेवक जे आहे ते ह्या वर्षी 400च्या वर ह्या वाढलेले आहे. त्यामुळे आमचे स्वयंसेवक, आमचे आजी माजी नगरसेवक सर्व उपस्थित राहून ह्या वर्षीसुद्धा एक चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. आणि आता ह्या वेळेस एक नव्हे तर दोन दोन PI साहेब आम्हाला ह्या लाभलेले आहेत. त्यांचं मार्गदर्शन, त्यांची साथ अत्यंत आम्हाला मोलाची ठरणार आहे. आणि यावर्षी मागच्या वर्षापेक्षा सुद्धा ह्या वर्षी उत्तमपणे आमची मरीमाता यात्रा उत्सव चांगला पार पडेल अशी मी आपल्याला या ठिकाणी सांगतो.
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरें तानी है माए भवानी. सननन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है my Bhavani.
राजाल राजान जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे. गतवार गात कान आळा भरी शिवबा राज डंक वाजे. राज मराठीचे गणिले ब्राह्मणी खातोची कंचा कणभी करुच्या माझे आमच्या भाराने.
राजाल राज आल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाज.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.